आता बातम्या बघूया सविस्तररित्या. दुर्गाडी किल्ल्यावरील वास्तू मंदिरच असल्याचं आता समोर आलेलं आहे. कल्याण न्यायालयानं मुस्लिम पक्षाचा दावा फेटाळलेला आहे. दुर्गाडी किल्ला मुस्लिम पक्षाच्या ताब्यात देण्याची मागणी होती. किल्ला मुस्लिम पक्षाला ताब्यात देण्याची मागणी फेटाळण्यात आलेली आहे. या संदर्भात कल्याण न्यायालयाकडून महत्त्वपूर्ण निकाल देण्यात आलेला आहे आणि हा दावा फेटाळण्यात आलेला आहे. मुस्लिम पक्षाचा जो दावा होता ताब्यात देण्यात यावा, तो दावा फेटाळण्यात आलेला आहे.
आगे बढ़ो, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, श्रीकांत शिंदे साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, धर्म की जय, हर हर महादेव, जय भवानी.
दुर्गाडी किल्ला निकालावर याचिकाकर्ते सरफुद्दीन कुर्ते यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात काय म्हणतात.
वर्ष दुर्गाडी किल्ल्याचा जो दावा काही धर्मीयांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात टाकला होता, हा किल्ला खरं तर शासनाचा माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यक्रम आणि त्याची नेमणुका होत असतात. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याच्यावर कुठलाही दावा हा चुकीच्या पद्धतीने टाकला गेला होता, तो आज कोर्टाने खऱ्या अर्थाने हिंदू धर्माला एक न्याय दिलेला आहे, सत्याला न्याय दिलेला आहे आणि हा हिंदुत्वाचा विजय असंच मी म्हणेल.
गेले 48 वर्ष हा निर्णय प्रलंबित होता. या अगोदरच महाराष्ट्र शासनाने असं घोषित केलं होतं, जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित केलं होतं की दुर्गाडी किल्ला हा हे यावरती हे मंदिरच आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीला आता पूर्णविराम मिळालेला आहे. पुन्हा एकदा कोर्टाने त्या संदर्भात ते मंदिरच आहे, दुर्गाडी किल्ला यावरती मंदिरच आहे असं आज न्यायालयाने असं म्हटलंय.
त्याचं मध्यंतरी काही भिंती वगैरे कोसळून म्हणजे जे मूळ हे होतं स्वरूप ते नष्ट होण्याच्या मार्गावर होतं. त्यामुळे 94 साली शासनाने अर्ज केला होता की याची दुरुस्ती करण्याची परवानगी द्यावी. त्या अनुषंगानं कोर्टानं सुद्धा परमिशन दिली होती आणि त्या अनुषंगानं दुरुस्ती केलेली होती. आताही त्याचा किल्ल्याचा काही भाग कोसळण्याची शक्यता आहे आणि परत जे मूळ वास्तू आहे, जी जुनी पुरातन शिवकालीन काळापासून जी जी वास्तू आहे तिचं अस्तित्वच नष्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते वास्तूचं जे अस्तित्व आहे ते परत पूर्ववत करणं आणि ती वास्तू पुरातत्व वास्तू म्हणून जपणं हा शासनाचा मूळ उद्देश आहे त्याच्यामागे.
बघा, आज हा जो निकाल आला आहे 10 डिसेंबर हा तारखेत, हा आमचे पूर्व जे मुशाविर होते त्या लोकांनी हा दावा दाखल केला 1976 साली आणि कोर्टाने हा दावा जो आहे टाइम बार्ड म्हणून रिजेक्ट केला आहे. कारण हा दावा 3 वर्षाच्या आत दाखल केला पाहिजे असा कोर्टाचं म्हणणं आलं आणि दावा दाखल केला गेला 9 वर्षानंतर, म्हणून तो टाइम बार्ड म्हणून हा दावा रिजेक्ट केला आहे. मुद्दे आम्ही मांडले होते की सर्वे नंबर 338 हा ईदगाह, मशीद आणि कब्रस्तान हे 3 वस्तू त्या सर्वे नंबर मध्ये होती, आज पण आहेत. आणि त्याचा मालकी हक्क कधीतरी आमच्या पूर्वजांच्या नावे होता. नंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंट काय करून आम्हाला त्याची काय माहिती नाही, कसा करून तो गव्हर्नमेंटच्या नावे गेला, तो परत आमच्या नावे यावा म्हणून आमचा मालकी हक्क म्हणून आम्ही तो दावा केलेला आहे.